हिचे भाऊ
हिचे पस्तीस हजार.
हिचे पस्तीस हजार. बापरे, पस्तीस हजार.
हो, डायरेक्ट दिवाळी दिवाळी बोनस येतो डायरेक्ट.
दिव <laughs> दिवाळी बोनस आहे का?
सगळ्या कामात चालू, एक रुपयावर बैल देऊन देईल.
गॅरंटी आहे ना पण?
हो, सगळ्या कामाची गॅरंटी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आठ ऑक्टोबर रोजीचा धुळेचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्याच्या आपण जोड्या दाखवणार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान, माडवी, शेरी या जातीच्याच जास्त तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. इथं तुम्हाला तीस हजारामध्ये सुद्धा जोड भेटते मित्रांनो, तीस पस्तीस हजारामध्ये छोटी जोड आणि कमीत कमी तुम्हाला एक लाखपर्यंत किमती इथं तुम्हाला जोड पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता इथं तुम्हाला माडवी, गावरान, शेरी या जातीच्या जास्त तुम्हाला जोड्या पाहायला भेटणार आहे या बाजारामध्ये.
नाही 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 तुला इथला सरळ.
तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर आपण तुम्हाला मित्रांनो शेती शेतकऱ्याच्या जोड्या आपण दाखवणार आहे. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडे एक सिंगल बैल आहे मित्रांनो, याची पण तुम्हाला किंमत सांग. काय एकच आहे का आज?
हा, आज एकच.
अरे वा, चालू आहे सर या कामाला, पूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी राहील.
काय म्हणता किंमत वगैरे याची?
याचे सांगायला फक्त अठरा हजार आहे.
सांगायला अठरा हजार रुपये फक्त, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
मग करून टाकू, गॅरंटी फुल गॅरंटीचं.
कामाची फुल गॅरंटी. तर मित्रांनो फुल गॅरंटीचा बैल एक मारक्या बस हौसपट्याचे मालक राहणार आहे.
गॅरंटी नाही, वाम दिले नाही.
अरे वा,
नाही रे वामने नाही, आता माणसाला लागवाय.
गॅरंटी ना पेमेंट का टेन्शन नको घेऊ.
व्यवहार चालू आहे, बघू शकता तुम्ही.
मला नाही पटत ते माझ्या माणसाला द्यायचं नाही.
मागे रे मागे येर पण लागणार पंच्याऐंशी तीस तेहतीस सव्वीस तेरा बबलू भाऊ जानवे.
नंबर सांगा हो तुमचा.
धंदा मी नाही.
जानव्याची आहे का? बरं, तर मित्रांनो गॅरंटीचा बैल आहे, जानव्याची आहे, बघू शकता तुम्ही.
हा, गॅरंटी आहे.
आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. बाजारातील एक एक जोडीची तुम्हाला किमती वगैरे आपण सांगणार आहे व्हिडिओमध्ये. काका किती किंमत आहे जोडची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. कोण गावचे तुम्ही?
मेहरगाव.
मेरगावचे आहे का? शेतकरी.
शेतकरी.
किती जाती जोड? दाताला काय किती जाती?
करदाते.
करता ते कामाची गॅरंटी?
गॅरंटी.
मार्के पैशाचे मालक. बरोबर, सर्व गॅरंटी राहणार आहे का?
सर्व गॅरंटी राहील.
नंबर आहे का बाबा तुमचा?
नंबर
पोरगाकडे आहे का? <laughs> राहू दे राहू द्या. चालेल, मेरगावची आहे ना? चालेल चालेल. तर मित्रांनो मेरगावची आहे जोड बघा तुम्ही, पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे. कामाची आणि मार्के पैशाची गॅरंटी राहणार आहे. एक नंबर. आता इकडे एक जोड बघा मित्रांनो, गोरे. किती जाती भैया? सहा सहा जाती. चालू आहे का? तर मित्रांनो सहा सहा जाती चालू आहे कामाला. बरोबर. आता गोरे बघा मित्रांनो. भाऊ किती किंमत आहे यांची? किंमत किती?
घ्यायची बेचाळीस.
हा, बेचाळीस हजार रुपये का? बरं. तर मित्रांनो बेचाळीस हजार रुपये गोऱ्यांची किंमत. एक सारखे चालू आहे कामाला. आता इकडे एक खिल्लार जोड आहे मित्रांनो, तुम्हाला हिची पण किंमत सांगणार आहे. हो, किती किंमत आहे बाबा जोडीची?
जोडीची सांगायला एक लाख.
एक लाख रुपये. कोण गावची आपण?
काडखेडा.
कारखेड्याची का? शेतकरी.
काडखेडे.
बरोबर, कारखेडी का?
हो, काडखेडा फागण्याजवळ.
हो, फागणे जोड का? अं, किती जाती पूर्ण आहे का दाताला?
सहा सहा दहा.
फक्त सहा सहा जाती.
हो हो, सगळी गॅरंटी.
कामाची गॅरंटी? सगळी गॅरंटी कामाची. तर मित्रांनो कामाची सगळी गॅरंटी राहणार आहे. जोड बघा तुम्ही. नंबर आहे का बाबा तुमचा?
मग मोबाईल नंबर नव्वद अकरा बत्तीस ब्याऐंशी झिरो सात.
बोला बरं का. आता इथं बाजारमध्ये मागितली का जोडीला?
मागितले ते सत्तर ऐंशीला मागताय.
सत्तर ऐंशीला मागताय का? आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे अंदाजे? अपेक्षा किती आपली?
आपले पंच्याऐंशी नव्वदची अपेक्षा आहे.
पंच्याऐंशी नव्वदची अपेक्षा आहे. तर मित्रांनो पंच्याऐंशी नव्वदची अपेक्षा आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. चालेल बरं, चालेल. तर मित्रांनो तुम्हाला आपण आज पूर्ण बाजार दाखवणार आहे. आज बाजारमध्ये जोड्या पहा मित्रांनो. आता कसं आहे, माझी एक शेतकऱ्यांना विनंती, तुम्ही एप्रिल मे मध्ये परत जोड्या घेता, त्या जोड्या विकल्यानंतर एवढ्या महागड्या तेव्हा सीझनमध्ये जोड्या घेता, त्यापेक्षा कसं आहे मित्रांनो आता चारा वगैरे आहे तर आताच राहू द्या, थोडा तीन चार महिने वागून घ्या. आता तुम्हाला जोडीला किंमत भेटणार नाही, ही फिक्स मी सांगतोय तुम्हाला, कारण की एवढा माल आहे बाजारामध्ये. आता किंमत आहे का बाजार? आज बैलांना किंमत नाही सीझनमध्ये. तुम्हाला जी जी आता पन्नास हजारची जोड घेताय ती सीझनमध्ये तुम्हाला ऐंशी हजाराला भेटते, त्यासाठी सांगतोय. तर आता विकू नका. किती जाती होय? किती जाती आहे? चार चार जाती आहे. चालू आहे कामाला? बरोबर, सगळ्या कामाला चालू आहे का?
हो, सगळ्या कामाला चालू.
बैल घेऊन जा. आठ दिवसात पैसे.
एक रुपयावरती बैल आहे.
हो, आठ दिवसात पैसे.
एक रुपयावरती बैल. अरे वा. आता ही जोडीची किती किंमत आहे हो?
सांग की मग.
पन्नास हजार रुपये. फायनल आहे का कमी होईल याच्यामध्ये?
तुमच्या
त्याच्यामध्ये पण कमी होईल का? कोण गावचे आपण?
थांब तर.
तामथ्याचे का? बरं. ही जोडीची किती?
पन्नास आहेत, पन्नास कर्जात येते पुढे बघून घ्या.
हिचे पण पन्नास. अरे वा, करदा ते आणि गॅरंटी,
एक रुपयावर देऊ पैसे,
सर्व कामाची गॅरंटी दादा.
सगळ्या कामाची गॅरंटी.
कमी जास्त होऊन दिला अजून.
हिचे भाऊ?
याचे पस्तीस हजार.
हिचे पस्तीस हजार. बापरे, पस्तीस हजार.
हो, दिवाळी बोलायची दादा.
हो, डायरेक्ट दिवाळी बोनस येतो डायरेक्ट.
दिव <laughs> दिवाळी बोनस आहे का?
सगळ्या कामाला चालू, एक रुपयावर बैल देऊन देईल.
गॅरंटी आहे ना पण?
हो, सगळ्या कामाची गॅरंटी.
हो दादा, चार हजार बाजार
तर आपला नंबर सांगा मग.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव पस्तीस नऊशे अडतीस.
बरं बरं, गाव तामतारे.
गाव तामतरे.
तर मित्रांनो ही जोड फक्त पस्तीस हजार.
यांचं बी घेऊन घ्या नानांचा बी.
मग <laughs> तर मित्रांनो ही फक्त पस्तीस हजार जोड आहे. आता ही जोड तुम्हाला कधीच पस्तीस हजार मार्केटला सीझनमध्ये भेटणार नाही. एक सारखी आहे मित्रांनो. आणि याचे किती आहे?
याचे पंचावन्न हजार.
यांचे पंचावन्न हजार रुपये.
सर्व कामाला चालू आहे.
बरं बरं, सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या पैशाची गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी. एक एकच रुपयावर बिल देऊन टाकली.
एक रुपयावर बैल
आठ दिवस होता दादा.
हो,
आकलून पैसे.
तुमच्याकडे आल्यावर दहा वीस दोन हजार कमी करून घेऊ.
आकलून पैसे.
असं आहे का? आपल्या चॅनलतर्फे घेतले तर हजार दोन हजार कमी होतील अजून परत तुमचे.
दोन हजार कमी करून घेऊ.
अरे वा, चालेल चालेल.
हे आपले लाल लेडीचे.
हां, ही किती जाते ही जोड?
हे सहा सहा जात आहे.
हे सहा सहा जाते.
पंचावन्न हजार रुपये किंमत.
पंचावन्न किंमत आहे.
हो हो, बेचाळीस त्रेचाळीसला मागताय.
आता इथं बाजारमध्ये मागितलं का यांना? कितीला मागताय? बेचाळीस त्रेचाळीस हजारला मागताय. कामाची गॅरंटी, फुल गॅरंटी, मार्के पैशाचे मालक.
हो, एकदम फुल. हो हो हो
बरोबर. आपण पण तामतारीचे आहे का?
हो हो अरे शहाऐंशी झिरो पाच बारा चौवेचाळीस पस्तीस.
अरे बापरे. नंबर सांगा तुमचा. हा, नाव तुमचं?
शालिक बंची चौधरी, तामथरी.
बरं बरं. कामाची गॅरंटी फुल.
हो.
बरं बरं. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. चालेल बाबा, तुम्हाला जोड पुरं मागून पुढून दाखवून देतो मी. तर मित्रांनो आता कसं आहे, व्यापाऱ्यांकडेच तुम्ही जोड्या बघा, त्यांच्याचकडे तुम्हाला चाळीस हजार पन्नास हजार मध्ये जोड भेटते. तर त्यांची विकत नाही जोड, ते तुमचा तर विषय नाही, कारण की शेतकरीचं असं आहे, घ्यायला गेले तर आपल्याला भेटत नाही मित्रांनो, आणि विकायला गेलो तेव्हा मग विकली जात नाही, असं आहे शेतकरीचं. त्यासाठी सांगतो. आता एवढा माल आलेला आहे बाजारामध्ये मित्रांनो, जोडींना बा सध्या तरी भाव नाही. आता ते ऊसतोडीचं पण असं झालेलं आहे मित्रांनो. आता दोन महिने लेट आहे, आता कारखाने बंद आहे मित्रांनो. त्यासाठी या वर्षाचा जो बाजार आहे, आपला सीझन आहे, ते थोडं लेट झालेलं आहे.
आज आपण तुम्हाला पूर्ण बाजार कव्हर करून दाखवणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आता कसं आहे, याच्यामध्ये आपण जर विकायचा पण आपण विकली पण जोड स्वस्तामध्ये तर जोड विकली जाणार आहे, पण ती सहसा ही जी जोड आहे शेतकरीकडे जाणार नाही, ते दुसऱ्याच ठिकाणी जाणार आहे. आता तुम्ही समजून घ्या, मागच्या वेळेस पण आपण तुम्हाला बोललेलो आहे, जर तुम्हाला काही अडचण नसेल तर विकू नका, अडचण असेल तरच जोड विका मित्रांनो. कारण की आता तुम्हाला काही चाराची टंचाई नाही, चारा सर्वांकडे आता शेतामध्ये चारा झालेला आहे भरपूर, तर त्यासाठीच सांगतोय. आता आपले शेतकरी काय करतात, सीझनमध्ये ऐंशी हजार सत्तर हजारची जोडी घेतात आणि दोन तीन महिने काम झाल्यावर त्या जोडीला लगे परत चाळीस हजाराला आणि पंचेचाळीस हजाराला विकून टाकतात. तर तसं करू नका, तुमचंच नुकसान आहे त्याच्यामध्ये. आता बरेच शेतकरी व्याजाने पैसे काढून जोड्या घेतात मित्रांनो सीझनमध्ये महागड्या, आणि त्याचा सीझन आला का माझ्या फुकटच्या भावाने विकून टाकतात. विकायची आहे तुम्हाला मग सीझनमध्ये विका लागल्या, सीझनमध्ये तुम्हाला डबलचा भाव भेटणार आहे जोडीचा. पण आता तरी नका विकू तुम्ही. तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवणार आहे. आता ही जोड बघा मित्रांनो. राम राम शेठ. ती जाते भैया जोडी हा करतात का?
करतात भाऊ, काही वांदा नाही. हां, गॅरंटी, फुल गॅरंटी, धोरण पैसे.
अरे वा, गॅरंटी. अरे वा. तर मित्रांनो हाकलून पैसे या जोड बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी जोड आहे आणि तयारी मित्रांनो भरगच्च आहे, बघू शकता तुम्ही. अरे वा. काय किंमत वगैरे याची?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार रुपये. काय मागणी लागली का बाजारमध्ये?
हा, मागून राहिले साठ हजारचे मागत राहिले.
साठ हजारला मागताय का? बरं, आपला नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव पंचेचाळीस सत्तावीस सत्त्याण्णव शहाण्णव.
हम्म हम्म कसा आहे आजचा बाजार, काय वाटतंय तुम्हाला?
थोडंसं थंडी पोझिशन.
थंडी पोझिशन आहे ना. <laughs> तर मित्रांनो थंडी पोझिशन आहे खरं, इथंच नाही पूर्ण मार्केटमध्ये थंडी पोझिशन आहे आज.
आज काय करत नाही.
तर पूर्ण मार्केट शांत आहे मित्रांनो आज. अं, आज बाजार नाही, म्हशीचा बाजार समजा गाय बाजार, पूर्ण शांतता आहे. पूर्ण तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. अं, काही आता ही जोड पहा मित्रांनो, आता ही जोड बघा, एकदम रामश्याम जोड आहे.
एकच वर्ष झालंय त्यांना चालू व्हायला.
बाया सोड बांध कर.
काल दिवस चालू होईल ते सुको.
ओ भाऊ, बाया सोड बांध कर.
बोल रे आई आते.
काय म्हणता हो किंमत वगैरे?
बोल रे ए.
पाच सहा हजार आहे का? करा.
पन्नासचे देतो का? पन्नासचे. हा, ट्रॅक्टर आहे ते फसायला.
बोला.
<laughs>
बावन्न देवाच्या देवा देवाना ठेवायची ज्ञानेश्वर फटक्याची दोन चौसष्ट आणि साठ नको जाऊ तेव्हा
चौसष्ट आहे. चल तू सांग.
तर मित्रांनो बावन्न हजारला मागणी लागलेली जोड बघा तुम्ही, कान वगैरे बघू शकता तुम्ही जोडीचं, एकदम तयार जोड आहे.
दोन मिनिटं रे आई पटतच का तुले?
गरीब दाखला पुरस पाहिजे तेच.
दोन मिनिटं त्याला विचार.
कोण गावचे हो आपण?
रनाळा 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 नंतर.
हा रनाड रनाड्याचे आहे का? बरोबर. तर मित्रांनो जोड एकदम भारी जोड आहे, तयार जोड आहे आणि गॅरंटी कामाची पूर्ण, आणि गरीब आहे.
नव्वद बारा महिने झाले चालू आला बाबा अण्णा मायणी बघ कधी.
नाही रे तो नाही हा करा ना दोन मिनिटं विचारले तर उद्या ना फायदा होईल तर गया ते करतो
काय होईल?
तो आणि.
तर मित्रांनो आपण तुम्हाला पूर्ण बाजार कव्हर करून दाखवलेला आहे. म्हणजे कसं आहे, आता जोड्या तर भरपूर आहे, प्रत्येक जोडीची बाजारामध्ये किंमत विचारता येत नाही, त्यामुळे आपण मोजके शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांचे जोडींच्या किमती वगैरे विचारून तुम्हाला दाखवलेले आहे आपण. आता इथं पण आपण असं नका समजा मित्रांनो की सर्व शेतकरी, आता शेतकऱ्यांकडून यांनी घरी मित्रांनो म्हणजे आता कसं आहे गावाकडे ना शेतकरी आता जोड्या विकताय, तर हेच व्यापारी खेडेपाड्यावर फिरून या जोड्या त्यांनी गोळा केलेल्या आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आलेला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम दाबून असा बाजार भरलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे.